मित्रांनो पहिला मासा आलाय तो बघा, बारका काटला, बारीक लागलाय, टाकलाय तर लगेच खुनवेल बघा. टाकल्या टाकल्या बघा न्याला आला काटला ते
बारीक साईज आहे.
जामच मोठा लागला. तिथं मोडला आता एक बारकासा मोठा मासा, म्हणजे बारका ना पाहिजे ना,
टाकतो.
तेच काटला आला तो बघा दुसरा एक सतासठ बारीक बारीक लागतात.
बारीक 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 लागतात रे.
नमस्कार मित्रांनो, मी संकेत कडवे पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करतोय. तर आज विषय कसा आहे बघा, आपण असाच प्लॅन बनला आमचा नदीवर जायचा आहे. तर आता आपण बघा गांडला खांदायला आलोय. तिकडं आहे आपला एक माणूस, काय करणार, गांडूल भेटतात ठेवायला गांडलंच की नाही, थांब आणतो घेऊन आलो. पण ठेवायला आणूया. आणि बघा आज रॉड घेऊन आलोय, त्यांनी पण रॉडच आणलाय तिकडं. चला पहिला आपण काहीतरी ठेवायला आणूया, नंतर खांदा. मित्रांनो फायनली गांडूळ खांदून झालीत, तर सेटअप आपण लावूया मस्त आपला सबकन सेटअप रेडी करूया, म्हणजे रॉड बीड नीट करूया आपला. त्यासाठी आपल्याला पहिला धागा नीट करायला लागणार. हां ते रेडी झाला, तर काट्या लावून घेऊ मस्त. तो पण आलाय, गांडला तर गांडलंच ठेवायला नव्हतं का भेटत, भेटलं फायनली.
भेटलं बोलतो.
तर आता सेटअप रेडी करूया, नंतर तुम्हाला व्हिडिओ दाखवतो काय तर काय. आता परत खाना मारायला लागणार आहे थोडासा.
नको नको थांब.
आज खोल थोडा कमी ठेवला आहे, जास्त ठेवायला लागते बघा, एवढा खोल आहे, तर लावायला लागेल पहिला गांडूळ. इकडं आपण आता खाना मारलेला आहे या जागेवर पूर्ण, तर बघूया काय लागतंय. आधी आपण गांडूळ नाही लावला आहे का, एक सिंकर आहे बारका आणि त्याला दोन हुक आहेत. तर चला गांडूळ कसा लावतात दाखवते पहिला, तिकडे लावते त्याला दाखवते, दाखव हा कसा गांडूळ लावतात.
हात मातीचे खराब बघ किती झाले.
खणली ना गांडलं आपण टाकलेली खावटी ती बघा त्या साईडला गेली बघा, ते बघा मासे दिसतात तुम्हाला वरती वरती उड्या मारत. इथून टाकलेली ती वाहत गेली आहे ती पाण्याने, तिकडं मासे आले ते बारीक, त्या पण मोठ्या माशांसाठी हे टाकलेलं हे वाला. हा बघा माशांचा तर अटॅक बघा, फक्त सपासप आले बारीक मासे. तर पहिलं गांडूळ लावूया, नंतर दाखवतो. लावली लोमती गांडला लावली थोडीशी, थोडा लांब टाकलाय. ड्रॅग बिग टाईट करायला लागणार आहे मला वाटते, केलाय बघा तिकडे टाकलाय आपण. थोडासा ड्रॅग वाढवूया आपल्याला, म्हणजे थोडा लांब फेकताना लूज केलाय तो, टाईट करते थोडासा, ते खेचताना परत आपली वाट लागणार आहे.
चला करतोय, नंतर तुम्हाला दाखवते. मित्रांनो पहिला मासा आलाय तो बघा, बारका काटला, बारीक लागला. आणि ती बघा तिकडं खुनवी. माझा कॅमेरा सध्या उलटा पकडला, थांबा नीट पकडते पहिला कॅमेरा. ती चिंबोरी आहे, इथं आपला रॉड मासा रास नेत आहे. ते व्हिडिओ आपल्याला बनवताना येणार नाही की आता नेताना की असताना त्याला एक लागला तो बघा कटला काढतोय.
हो बरोबर.
खुनवी आहे बारीक,
हे पडला तर काय होतं काय पडतच का रे तू?
हे बघा नेऊन दे त्याला, ते इतका मारून काढायला लागते. गांडूळ खपलाय, लावते नंतर लागल्यानंतरच दाखवतात तसा पसप टाकलाय तर लगेच खुनवेल बघा. टाकल्या टाकल्या बघा न्याला आला कटला ते
बारीक साईज आहे.
जामच मोठा लागला. तिथं मोडला आता एक बारकासा मोठा मासा, म्हणजे बारका ना पाहिजे ना, तेच कटला आला तो बघा दुसरा एक सतासठ बारीक बारीक लागतात.
बारीक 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 लागतात रे. मोठा भेटेल की नाही सांगू शकत नाही.
गांडूल ठेव फक्त, फक्त तिथे गळ धर आणि का बघा तीन झालेत आत्तापर्यंत, पटापट लागतात म्हणजे आहेत बारीक सपासप.
हम्म
गांडूल आहे ना नीट बघायला लागेल. हाय चला let's go. परत तसाच्या तसा उडवायचा आपल्याला फक्त गळ नेऊन. बघा मी लांबच टाकते थोडा, मग असं सपकन लांबच्या लांब चान्सेस आहेत. तिकडे टाकलाय तर नेणार, सो पर्सेंट नेणार. तो बघा आली खुनवी, नॉर्मल आहे. आली, न्याला न्याला रे गांडूल नेला, ते टाकलाय.
आले.
आज थोडी चांगली खुनवी आहे, म्हणजे बारीक मासे लागतात, दररोजच लागतात, एकच लागलेलं आहे एका टायमाला मोठा. मध्येच ॲड मेन्शन करतो फोटो टाकून, बारीक बारीक नेत होता म्हणून घेतला. पीठ आणला नाही, नाही तर आपण फिरकी पण वापरली असती. तिकडं मासा मोडतोय, ठीक आहे माहिती आहे. आपण परत गांडूळ लावला असं लोंबताच लावलाय, कारण चान्सेस त्यालाच जास्त आहेत, म्हणजे नेत आहेत सपकन मासा. हिट अटॅक करते लगेच. तर काय आपला विषय आता मास बघा टाकल्या टाकल्या आले कुणी आणि सपासप नाही ते मासा, मासा ठेवत नाही. बारीक मासे रास आहे. आला हा बघा बारका काटला. चला पटकन काढूया आणि ठेवूया. तर आता पण चार कटले लागले असतील, परत टाकलाय. हो काय आहे का आता चान्सेस कमी आहेत, चान्सेस जाम आहेत बारीक मासे लागण्याचे. काय बोलतोय, नेत आहेत बघा तो बघा, रेडीच आहे मासा न्यायला. नाही रे खाला, दोन्ही गांडूल गायब डायरेक्ट फटक्यावर. परत लावायला लागते आणि परत व्हिडिओ करायला लागते. आज सेम तसाच टाइमपास आहे, काय करणार, तेवढा टाईम नाही आपल्याकडे व्हिडिओ बनवायचे बोलल्यावर. हे बघा गांडलाची साईज बघा, बारीकच आहे, बारीक आहे ते पण बरं आहे, पण ह्यांनाच जास्त लागतात. अजून एक गांडूल काढायला लागेल. मी झाडा गांडूल लावून बघते एका गालाला, ठेवून देते, लागला तर चान्सेस. बघा आला, असंच होते आज टाकला नाही आला काय, असंच आहे, तेच टाकूया. बारीकच मासे लागतात दिवसात ना. ह्या वेळेला स्टार्टिंगला जाम मोठा लागलेला एक उडावला तो बघा आला कटला, न्याना न्याला I I सोडला रे, थोडक्यासाठी गेला, नेलेला मला परफेक्ट.
कटल्यांची
कटला रास आहेत न्याता.
पालाची कटली तो
हो आता कुठं पाळणार, सीझन खपला.
वाढ वाढ होईल पण लगेच
हम्म
मासला नाही.
जाम पिला झालीत काटल्यांची. दुसरा मासा नाही ना कोण खायला यायला ना. थांबवलं म्हणजे कोणी आले समजायचा. तीन चार मिनटं ठेवून काय फायदा नाही बघा. गांडूल वालायला जातो कोण काय ते कटले बघा किती लागले सपासप.
कटले बघ कटले बघ.
टाकतंय का उडवतंय का असंच होते आता विषय मगापासून. जाड्या गांडल्याला चान्सेस कमी आहेत थोडे लागायचे, तरी बघूया ट्राय करते मी जाड्या गांडलावरच. खुनवी आहे बघा, पकडलाय गांडलाला, नेऊन दे फक्त एकदा झपकन आला. जाड्या गांडलाला पकडतोय, नीट करते गांडूल पटकन. परत एकदा गांडूल लावला आणि आता मासा लागलाय. थोडासा आपला प्रॉब्लेम झाला गांडला बिंडला, त्यामुळे व्हिडिओ नाही करता नाही. परत बघा टाकलाय, लगेच नेणार, थांबत नाही मासा. इथं थांबही काम नाही आहे माशांचं, असं बोलतात मासे स्वतःच बोलतात, आम्ही थांबणार नाही, घ्या बा सोडू. बघितलं असेल त्याचा कांडा आला नाही रे, गेला. कोण कोणत्या होता काय माहिती, तोच आहे. हा बघा, हा बघा गळ तो काय लागते कोणी आली, टुच टुच केला की समजा आली कोणी. न्यायला थोडासा त्यांना टाईम देते मी.
हा वेगळाच आहे काय?
हे बघा कटला, कटलाच आहे.
पण वेगळा वाटतोय.
हा फोन आला मला उचलाचा. हा लाभ, हा बघा सगळ्यात मोठा कटला आहे.
सोडून दे, सोडून दे.
त्याला काढायला लागेल नीट पटकन, मी सोडतोय.
एक पण दांडा इंडा,
आला,
एक पण दांडा इंडा नाही, सगळे कटले.
दाखव कसली साईज आहे. चांगल्या साईजचा लागलाय. बघ, कटले बघा, सट्टासट उडवलेत आज. लांब बोलाच पच्चीस आहे. तर आता आपण हे केलं, भिजवले हे बघ खावते.
पुढं मार,
आता टाकूया इथं
कांडा कमी कर मग चिंबोरी येईल नाही तर.
ना, कटलेच लागते म्हणजे इकडं. थोडीशी नंतर जाताना टाक. थोडा वेळ स्टॉप ठेवते रे, आम्ही खातो ना. आला बघा कटला आला, चांगली साईज आहे. गिल्ला आहे, गिल्ला आहे. आता एवढ्या साईजचा कटला लागायला लागला, खावटी टाकले म्हणून. नंतर तुम्हाला काढून दाखवते लास्टला जाताना किती लागले काय ते. लाईव्ह स्ट्राईकवर आला ना मासा, म्हणजे चालू आहे तेव्हा मस्तच झाला. चला देतो आता कोपऱ्याला. शे चांगल्या ह्याला गेला रे. गांडूळ लास्ट उरलाय, बघू त्याला काय स्ट्राईक आहे. एकाला मस्त लागला, आताच बघितलं असेल तुम्ही. साईज चांगली होती आताची. आज मोठा एक पण नाही लागला ना. तो बघ तिकडे, तो बघ कसला मॉलला. आले आले तुम्ही आले. शे नेऊन द्यायला पाहिजे. लास्ट आहे गांडूळ. आल्या गांडलाला पण लागला हो, त्यालाच लागला आता कटला. तू बोलतास कसा करतोस आहे.
नाही.
अरे तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असतील तर लाईक करा, कमेंट करा.
अरे.
बाय, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. कारण आता कॉपीराईट लागेल, जास्त व्हिडिओ पण नाही करू शकत. बॅकग्राऊंडमध्ये आपल्याला डीजेचा आवाज दिसतोय, त्याच्यामुळे आता मी जास्त व्हिडिओ नाही करत. तर व्हिडिओ आवडले असतील लाईक करा, कमेंट करा. बाय, भेटूया अशा नवीन व्हिडिओमध्ये. बाय.